तुमच्यामुळे वापस जाईल ते. तुमच्यामुळे वापस जाईल ते. विचार करता तुम्ही एवढा लक्षात ठेवा. तुमच्या सगळ्यामुळे वापस जाईल ते.
भाई, आले ना बाहेर.
आपल्या सोबत सोबत आहे ना मी तुमच्या. तुमचं म्हणणं काय? त्यांनी नाही म्हणता इथं. तुम्ही सोडू शकता का त्यांना? तुम्ही सोडू शकता का इथं?
पण विचार करा.
तुम्ही इथं सोडू शकता का काकू? काकू, तुम्ही इथं सोडू शकता का?
आम्ही बाय बाय सोडून देऊ.
लोक ऐकते का तुम्हाला एवढे?
अरे यार.
एवढे लोक ऐकते का तुम्हाला?
इथंच उतरावं लागेल.
आपण आपल्या लोकांना मागणार का?
वापस चालले, चालले वापस घेऊन. धन्यवाद, धन्यवाद तुमचे सगळ्याचे धन्यवाद भाऊ. हे एक नंबर काम करे भाऊ. बच्चा बच्चा वापस आया, अब वापस भेज रहे उसको तुम. बहुत बढ़िया. सरक रहे होंगे, परवा होंगे तो सरक जाओ, वापस छोड़ रहे उसको. मी गाडीत बसतो, त्याला सोडा लावतो. मी गाडीत बसतो त्यांच्यासोबत.
नहीं, नहीं, अपन नहीं छोड़ेंगे.
साहेबांना पुढे, साहेबांना पुढे.
सोडत आहे, सोडत आहे, सोडत आहे. नाही, चेंगड करायचं नाही. चेंगड नको करा, सोडू द्या, सोडू द्या.
चला, आता झालं तुमचं.
Thank you साहेब.
चला, चला, इकडे या.
जय भीम!
अरे, एकच साहेब! एकच साहेब!
जय भीम मित्रांनो, काही वेळा अगोदर दीक्षाभूमीवर आंबेडकर अनुयायांकडून आंदोलनाला सुरुवात झालेली होती. अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी ह्या आंदोलनासाठी समस्त आंबेडकरी जनता ट्रॅफिकला अडथळा देऊन, ट्रॅफिक रोखून मध्य चौकामध्ये बसलेली होती. वादसुद्धा झालेला होता पोलिसांसोबत आणि हा वाद पोलिसांच्या मदतीने हा वाद थांबलेला आहे. जे लोक आपले आंदोलनामध्ये अटक केलेले होते, त्या अटक केलेल्या सर्व आपल्या आंबेडकरी मुलांना पोलिसांनी रवाना केलेलं आहे, आपल्या ताब्यात दिलेलं आहे आणि हे आंदोलन इथे संपलं. आणि जे ट्रॅफिक आपण या ठिकाणी थांबवलेलं होतं, ते ट्रॅफिक आता पोलिसांनी परत आधीसारखं करून या ठिकाणी ट्रॅफिकला आता येण्या जाण्याची परवानगी दिलेली आहे. जय भीम.